नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही कशा प्रकारे तक्रार ही करायची आहे, तर व्हिडिओमध्ये संपूर्ण स्टेप बाय स्टेप पाहूया मित्रांनो. सर्वप्रथम क्रोम ब्राउझरवर जायचे आणि लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot ही साईट सर्च करून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र लाडकी बहीण योजनेची जी साईट आहे ती ओपन या ठिकाणी झालेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला सर्वात पहिले वरती हेल्पलाईन टोल फ्री नंबर, पहिलं काम हे करायचे की या एकशे एक्याऐंशी नंबरवर आपला कॉल करायचा आहे आणि आपली तक्रार जी आहे ती नोंदवायची मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही पहिली तक्रार जी एकशे एक्याऐंशी नंबरवर कॉल करून तुम्ही पहिले तक्रार नोंदवू शकता. त्यानंतर बघा, उजव्या साईडला आपल्याला अर्जदार म्हणून लॉग इन करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर अर्जदार म्हणून लॉग इन करा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बघा असा इंटरफेस या ठिकाणी ओपन होते. तर या ठिकाणी परत एकदा आपण साईट ओपन करायची, साईट थोडी लोड घेते. त्यानंतर तुमच्यासमोर बघा असा इंटरफेस ओपन होते. तर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा हा टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. तर तुमचा मोबाईल नंबर तुम्ही ज जेव्हा फॉर्म भरला होता लाडकी बहीणचा तेव्हा तो मोबाईल नंबर जो आहे तो टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा या ठिकाणी आपण फिल करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, काही वेळेस साईटला थोडा प्रॉब्लेम येतो, तर परत एकदा जर तुमचं लॉग इन नाही झालं तर पुन्हा एकदा ट्राय करायचे. तर या ठिकाणी आपण कॅप्चा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बघा लॉग इन या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर लॉग इन या बटनावर आपण क्लिक करून घेतलं आहे. त्यानंतर बघा आपल्यासमोर ऑफ आपलं लॉग इन सक्सेसफुल या ठिकाणी झालेलं आहे. तर आपल्यासमोर बघा लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म आहे तो या ठिकाणी ल लॉग इन झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला तीन डॉट दिसत आहेत, थ्री बटन उजव्या साईडला तीन बटन बघा, ते तीन बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. त्या तीन तीन बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघा असे चार पाच ऑप्शन आपल्याला दिसतात. योजना, त्यानंतर प्रोफाईल, त्यानंतर तक्रार. बघा चौदा नंबरचा ऑप्शन आपल्याला निवडायचे. मेनू मेनू बारमध्ये तक्रार बघा, तक्रार या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण याच्या पहिले कुठल्याही प्रकारे तक्रार केली नाही. तुम्ही जर केली असेल तर तुमचं स्टेटस आणि तुमची तक्रार त्या ठिकाणी दाखवेल. तर आपण पहिल्यांदा तक्रार करतो या ठिकाणी बघा उजव्या साईडला ॲड ग्रीव्हन्स, तर प आपण पहिल्यांदा तक्रार करतो म्हणून ॲड ग्रीव्हन्स या बटनावर क्लिक करायचं. तुम्ही जर पहिले तक्रार केली असेल तर या ठिकाणी तुमची तक्रार नंबर, ॲक्शन, त्यानंतर सिरियल नंबर दाखवेल आणि स्टेटस दाखवेल, तक्रारचं काय रिप्लाय आला असेल तो. तर आपण पहिल्यांदा तक्रार करतो, तुम तुम्ही फक्त ॲड ग्रीव्हन्स या बटनावर क्लिक करायचे, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमची आधार कार्डची पुढची बाजू, आधार कार्डची मागची बाजू अपलोड करायची आणि हा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो चला तर चलूया मग कॉम्प्युटर स्क्रीनवर. तर हा तर आपण आलो आहे कॉम्प्युटर स्क्रीनवर. तर या ठिकाणी बघा आपला फॉर्म जो आपली तक्रार जो फॉर्म जो तो या ठिकाणी लॉग इन झालेला आहे. बघा तक्रार प्रकार आणि तक्रार श्रेणी, तक्रार प्रकार माय ॲप्लिकेशन निवडायचे आहे आणि तक्रार श्रेणी सिलेक्टेड कॅटेगरी ही ठेवायची. तर तक्रार प्रकार बघा, तक्रार प्रकारमध्ये कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन हे ठेवायचे आणि आणि तक्रार प्रकार जे ते ऑदर ठेवायचे मित्रांनो. शेवटचं ऑप्शन ते बघा ऑदर ठेवायचे आणि तक्रार आणि तक्रार प्रकार जे तर या ठिकाणी बघा complaint against the other application आणि तक्रार श्रेणी ऑदर ठेवायची. या ठिकाणी बघा तुम्हाला सर्वात पहिले तुमचा अर्ज क्रमांक हा टाकून घ्यायचे. अर्ज क्रम क्रमांक तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरा असेल तिथून तुम्हाला तुमचा अर्ज कर क्रमांक हा भेटू शकेल मित्रांनो, किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह केला असेल तो अर्ज क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. नंतर खाली बघा तुम्हाला तुम्हा तुमचा पत्ता टाकून घ्यायचे आहे. पत्ता टाकून झाल्यावर खाली बघा, खाली तुम्हाला तुमचा पत्ता नंतर या ठिकाणी बघा तुमचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. तुमचं नाव पूर्ण पाहिजे, जसं जेव्हा त्या आपण फॉर्म भरला तेव्हाच तुम्हाला पूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या इथे पत्ता पूर्ण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यावर तुम्हाला या ठिकाणी तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यावर या ठिकाणी तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे आणि खाली बघा तुम्हाला तुमची महानगरपालिकासुद्धा या ठिकाणी आपल्याला निवडायची. आपली जी महानगरपालिका असेल ती निवडून घ्यायची. त्यानंतर मतदारसंघ आपल्याला निवडायचे आहे. आपला कुठला मतदारसंघामध्ये आपलं नाव आहे किंवा आपण कोणत्या मतदार मतदारसंघामध्ये येतो तर मतदारसंघसुद्धा आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. तर संपूर्ण माहिती या ठिकाणी निवडून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या गावाचा पिनकोडसुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. पिनकोड टाकून झाल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला आपलं तक्रार तक्रार या ठिकाणी आपली नोंदवायची की तक्रारमध्ये बघा आपल्याला आपलं नाव टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला तक्रार कशाबद्दल करतो आहे, आपल्याला पैसे भेटत नाही तर आपलं नाव टाकायचं आहे. मी माझं नाव टाकायचे आहे. नंतर मी तक्रार करतो की मला लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे भेटलेले नाही, कारण की मी सर्व अटी व शर्तीसाठी प्राप्त आहे, तरी पण मला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटत नाही. तर असं तक्रार तुम्ही तिथं त्या ठिकाणी नोंदवू शकता. त्यानंतर खाली बघा कागदपत्र या ठिकाणी अपलोड करायचे, सहाय्यक दस्तावेज पुस्तकाचे काम करा आणि त्यानंतर खाली बघा आपल्याला कॅप्चा या ठिकाणी टाकून देते. तर मी म्हणतो की तो त्या ठिकाणी आपल्याला काही कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट अपलोड करायची गरज नाही, फक्त कॅप्चा टाकायचा आहे आणि फॉर्म हा सबमिट करायचा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघा फॉर्म सबमिट, तर काही वेळेस साईडला टेक्निकल प्रॉब्लेम येतो, तर पुन्हा प्रयत्न करायचे आहे आणि आपली जी जो फॉर्म येतो तो आपण सबमिट करून द्यायचे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण कॅप्चा टाकून घेतलेला आहे. कॅप्चा टाकून झाल्यावर बघा या ठिकाणी आपला फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.